नमस्कार. M S R T C महामंडळा संदर्भात एक विषय घेऊन ही व्यक्ती आत्ता मला भेटायला आली आहेत. नेमका काय विषय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार साहेब, काय नाव तुमचं?
माझं नाव सतीश शेट्टी आहे.
बर.
महाराष्ट्र महामंडळाने गाड्या काढल्यात बत्तीस डेपोचे.
बर, M S R T C.
M S R T सीने ती दोन दोन हजार सदुसष्ट गाड्या काढल्यात.
बर. बर.
सदतीस लाखाला सदोतीस कोटीला त्यांना विकायचं आहे.
बर.
मी ते गाड्या पंचावन्न ते साठ कोटीला घ्यायला तयार आहे.
बर.
आमच्याकडे लायसन्स ते म आमच्याकडे लायसन्स आहे तो भोपाळचा आहे, एम पीचा आहे.
बर.
ते म्हणतात की आर व्ही एस लायसन्स जे महाराष्ट्राचे आहे तेही बीट करू शकतात.
बर. फक्त महाराष्ट्रातले लोक बीट करू शकतात.
आणि मा ते ते करण्या करण्यामध्ये महामंडळाचं फार मोठं नुकसान आहे यामध्ये, की कमीत कमी पंचवीस कोटीचं नुकसान आहे गव्हर्नमेंटचा, पंचवीस नुकसान आहे.
बर. वीस पंचवीस कोटीचं महाराष्ट्र शासनाचं नुकसान आहे. अच्छा.
हे सहा महिन्यापूर्वी आम्ही महामंडळ एस टी महामंडळमध्ये ह्या नावावरती माल घेतले आहे आर व्ही एस लायसन्सवर.
बर. बर. आता तो जवळपास एवढा दोन हजार सत्तावीस गा गाड्या ज्या विकणार आहेत त्याच्यात तुम्ही पार्टिसिपेट होऊ इच्छिता, पण तुम्ही दुसऱ्या राज्याच्या असल्या कारणाने तुम्हाला पार्टिसिपेट होता येत नाहीये, बरोबर आहे?
पार्टिसिपेट करायला देत नाही. ते
आणि हे सगळं टेंडर सदोतीस कोटीचं काढलेलं आहे आणि ते खरं तर तो माल तुम्ही पंचावन्न साठ कोटीला घ्यायला तयार आहे, असंच आहे ना सगळा विषय, राईट?
काढले. पंचावन्न साठ कोटी घ्यायला तयार. हो हो हो, काय नाही.
बाकी काही नाही आहे. Okay, thank you. Basically M S R T C महामंडळ जे आहे त्यांनी दोन हजार सत्तावीस बसेस त्यांच्या भंगारात विकायला काढलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी फक्त महाराष्ट्रातले जे काही बायर्स आहेत त्यांना त्यांनी बोलवलं आहे आणि ते पार्टिसिपेट करण्यासाठी फक्त सदोतीस कोटीचं टेंडर त्यांनी काढलेलं आहे आणि ते सदोतीस कोटीचा जो माल महाराष्ट्र शासन विकणार आहे तेच माल ही व्यक्ती पंचावन्न ते साठ कोटीला घ्यायला तयार आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की ही व्यक्ती पुण्यामध्येच राहते. पुण्यामध्येच राहता ना तुम्ही?
पुण्यामध्ये राहतो मी, पुण्यात खडकीला.
पुण्यात कुठे राहता? खडकीला. ही व्यक्ती राहायला पुण्यात आहे, पण यांची कंपनी ही भोपाळमध्ये म्हणजे एम पीमध्ये रजिस्टर्ड असल्या कारणाने यांना त्याच्यात पार्टिसिपेट होता येत नाही, अशी परिस्थिती आहे. आता हाच एम एस आर टी सीचा माल हा सदोतीस कोटीला महाराष्ट्रातल्या वेंडर्सला विकला जाईल आणि तोच परचेस केलेला माल आज दुसऱ्या राज्यातल्या लोकांना पंचावन्न पंचावन्न साठ साठ कोटीला विकला जाईल. तर हा मधला जो काही वीस पंचवीस कोटीचा जो काही फॉल्स येतोय याच्यामध्ये चिरीमिरीचा लफडं आहे का असा प्रश्न पडतो. बट एनिवे, ही व्यक्ती एवढंच म्हणायला आलेली आहे की याच्यात महाराष्ट्र शासनाचं नुकसान होतंय, तर माझी महाराष्ट्र शासनाच्या देवेंद्र फडणवीसांना हात जोडून विनंती आहे की या गोष्टीकडे लक्ष द्या. जी वस्तू सदतीस कोटीची हा पंचावन्न साठ कोटीला जर विकत घेत असेल तर या व्यक्तीला प्राधान्य द्या. आता हा म्हणताय हे म्हणतायत की दुसऱ्या राज्यातले असल्या कारणाने यांना पार्टिसिपेट करता येत नाहीये, तर धारावी झो झोपडपट्टी अदानीला कशी देता येते? जर धारावी झोपडपट्टी डेव्हलपमेंटसाठी अदानीला देता येऊ शकत असेल तर मग ह्या व्यक्तींनी जर महाराष्ट्र शासनाचंच फायद्यासाठी जर हा माणूस इथं समोर बोलायला आलेला असेल तर या माणसाला प्राधान्य सरकार का देत नाहीये याचं खरं तर दखल देवेंद्र फडणवीसांनी घ्यावी अशी माझी देवेंद्र फडणवीसांना हात जोडून विनंती आहे.